सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सध्याचा काळ निवडणुकीचा आहे, त्यामुळे panhala पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गावात या कालावधीत यात्रा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुढीपाडवा, रमजान ईद यांसारखे धार्मिक सण आणि सामाजिक उत्सव साजरे होणार आहेत. या काळात आचारसंहितेचं काटेकोर पालन करावं असं आवाहन अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी केलंय. panhala इथं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. सध्या निवडणुकीच्या आचारसंहितेचा काळ असून विविध धार्मिक सण आणि सामाजिक उत्सव साजरे होणार असल्यानं दरम्यानच्या काळात आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी केलंय. panhala इथं शासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी आचारसंहितेच्या पालनाबाबत विविध सूचना केल्या. दरम्यान सण उत्सव साजरे करताना आचारसंहितेचं भान ठेवा, विशेष करून यात्रेच्या वेळी लावले जाणारे ध्वनिक्षेपक, मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी परवानग्या घ्या, तसंच सर्वच कार्यक्रमांसाठी असणारी बंधनं काटेकोरपणे पाळा. या कालावधीत कोणताही गुन्हा दाखल होणार नाही याची दक्षता घ्या असं आवाहन panhala उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी केलं. शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, panhala पोलीस निरीक्षक महेश इंगळे यांनीही विविध सूचना केल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, रवींद्र धडेल, चंद्रकांत गवंडी, माजी पोलीस पाटील भीमराव काशीद, आनंद जगताप, पोलीस पाटील, सरपंच आणि नागरिक उपस्थित होते.